नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गिरीश खेडकर इन्फिनिटी अकॅडमीतर्फे तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आवाज वगैरे एकदा चेक करून घ्या फक्त येतो व्यवस्थित. Vishnu Mane hi. Vishnu, W C D exam कधी होईल sir? W C D examination साधारणतः फेब्रुवारीच्या फर्स्ट वीकमध्ये होण्याची शक्यता आहे किंवा लास्ट वीक पर्यंत, फेब्रुवारीपर्यंत होईल. Last week of February W C डीची exam होण्याची शक्यता आहे. विष्णू माने सर, ठीक आहे. चला लाईव्ह या पटपट. जे मुलं लाईव्ह आले नसतील त्यांनी लवकरात लवकर लाईव्ह या, मित्रांनाही सांगा. हम्म बघा, सर्वप्रथम तुम्हाला गुड मॉर्निंग, सगळ्यांना माझ्याकडून गुड मॉर्निंग. आणि आज आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे pune mahanagarpalika bharti दोन हजार चोवीस याच्याविषयी आपण बोलणार आहोत. अं, pune mahanagarpalika bharti म्हणजे बऱ्यापैकी अं, त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर ती भरती प्रक्रिया मागे प्रत्येक वेळेस वादामध्ये अडकली होती, कारण की तिथे तीन वर्षाचा एक्सपिरियन्स हा कंपल्सरी करण्यात आला होता. मग मुलं काय करायचे, कुठूनही खोटा एक्सपिरियन्स आणायचे, फॉर्म सिक्स्टीन आणायचे, काय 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 सॅलरी कॅशमध्ये मिळत होती, असं तसं कॉन्ट्रॅक्टरकडे काम करत होते, त्यात खूप वाद व्हायचे व्हायचे. मग यावर्षी त्यांनी हे सगळे वाद नकोत म्हणून तीन वर्षाचा एक्सपिरियन्सचा क्रायटेरिया हा आपला काढून टाकलेला आहे. तर सगळ्यांसाठी ही एकदम गुड न्यूज आहे की पुणे महानगरपालिका जे की सांस्कृतिक शहर हे महाराष्ट्राचं मानलं जातं, विद्येचं माहेरघर, आणि मला वाटतं की पुणे म्हणजे महाराष्ट्रामध्ये पुणे, मुंबई तर नाशिक ह्या जे शहर आहेत इथे प्रत्येक मुलाला काम करण्याची इच्छा असते किंवा या महानगरपालिकेबरोबर काम करण्याची प्रत्येकाची इच्छा असते, विशेषतः पुणे पीसीएमसी आणि मुंबई महानगरपालिका, कारण की त्यांचं कामाचा आवाका मोठा आहे, बजेट्स मोठे आहेत, त्याच्यामुळे इथे बऱ्यापैकी काम करायला संधी असते. तर त्यामुळे पुण्यामध्ये काम करण्याची पुणे महानगरपालिकेबरोबर तर ही सुवर्ण संधी आहे डिप्लोमा आणि डिग्री धारकांसाठी, दोघांसाठी आहे. मग आज जागा किती असणार आहेत, ॲडव्हर्टाइजमेंट कधी येईल, त्यानंतर तुमचा एक्झाम पॅटर्न कसा असेल, त्यानंतर एक्झाम कधी होईल, एक्झाम कोण कंडक्ट करणार आहे, तर या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण आता डिटेलमध्ये करणार आहोत. ठीक आहे. डब्ल्यू सी डी एक्झाम मंगेश कोण विचारतंय? भागवत, महेश भागवत, महेश भागवत डब्ल्यू सी डीची एक्झामिनेशन फेब्रुवारी एंडमध्ये होण्याची शक्यता आहे. Sir P M P M C J E group C आहे ना? हा, सगळ्या सरळ सेवेच्या ग्रुप सीच असतात. चला, डब्ल्यू आर डी एकशे बेचाळीस मार्क आहेत, मोलानी महानवीर, ठीक आहे, चांगले मार्क आहेत. रिझल्ट पर्यंत वेट करा आता. चला पुढे जाऊयात आपण.
Good morning sir, architecture degree eligible आहे का? नाही, आर्किटेक्चरच्या मुलं ज्या आदित्य लिमकर आर्किटेक्चरचे लोक नाही आहेत, त्यांना आर्किटेक्चरच्या जागा पण नाही आहेत. सिलेक्शनचे चान्सेस आहेत का? आहेत म्हणाले मॅडम, तुम्ही सिलेक्ट होणार शंभर टक्के. आज तुम्ही युट्यूब लाईव्हला आलेला आहात आमच्या, तुम्ही सिलेक्ट होताल, डोंट वरी. चला sir, P Y Q book कधी येईल एम पी एस सी प्रिलिमचं? हा ते येणार आहे या मंथ एंडपर्यंत, सॉरी अजून आठ आठ दिवसामध्ये येईल ते. चला पुढे बघूयात आपण. आता बघा, आज जाहीर प्रकटन आलेलं आहे पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये आणि त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर त्यांनी सांगितलेलं आहे पुणे महानगरपालिका आस्थापन कनिष्ठ अभियंता स्थापत्य वर्ग तीन, बरोबर आहे, मधील रिक्त असणारी पदे सरळ सेवा प्रवेश भरण्यासाठी जाहिरात क्रमांक एक पंधराशे एकोणऐंशी नऊ एक दोन हजार चोवीस अन्वये प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रस्तुत जाहिरातीचे पद अभियांत्रिकी सेवेमधील आहेत, त्यामुळे तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. तसेच प्रस्तुत भरतीचा पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरिता जाहिरात देण्यात आहे. उपरोक्त जाहिरातीच्या अनुषंगाने रिक्त पद तपशील पदाकरिता आवश्यक शैक्षणिक अर्हता, वेतन श्रेणी, वयोमर्यादा, परीक्षा शुल्क, ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा, पद्धत, अर्ज करण्यामध्ये आवश्यक शर्ती बाबी पुणे महानगरपालिका H T T P P M C G O V dot in slash M R oblique recruitments या लिंकवरती सोळा एक दोन हजार चोवीस पासून उपलब्ध असतील. लक्षात घ्या, हे सही विक्रम कुमार माननीय महापौर महापालिका आयुक्त पुणे महानगरपालिका I S, तर यांच्या याच्यानुसार हे प्रकटन झालेलं आहे. त्याच्यामुळे याची ॲडव्हर्टाइजमेंट ही साधारणतः तुमची सोळा जानेवारी पासून उपलब्ध होणार आहे. इथं त्यांनी डिक्लेअर केलं. म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट कधी येणार आहे? सोळा जानेवारी चोवीस ला ही ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहे. आणि ॲडव्हर्टाइजमेंट नंतर साधारणतः दोन महिन्यामध्ये, टू मंथ्स मध्ये तुमची एक्झामिनेशन होईल. म्हणजेच काय, जानेवारी नंतर फेब्रुवारी, फेब्रुवारी नंतर मार्च, मार्च एंडला याची एक्झामिनेशन होण्याची दाट शक्यता आहे. चला पुढे, आता न त्यांनी नवीन ऍड मध्ये तर काही दिलेलं नाही, पण त्यांची जी आता जुनी ऍड झाली होती जी दोन हजार याला बावीस ला आली होती, तर त्या ऍड बद्दल आपण डिटेल त्यांनी असंच प्रकटन दिलं होतं. मग त्याच्यानंतर ज्यांनी ती ऍडव्हर्टाइजमेंट दिली तर त्याच्यामध्ये बघा, त्यावेळेस ऍडव्हर्टाइजमेंट नंतर तुम्ही जर बघितलं जुलैमध्ये दिली होती तर ऑगस्ट सप्टेंबर म्हणजे दोन महिन्यामध्येच त्यांनी काय दिलं होतं, एक्झामिनेशन दिली होती. आणि त्यावेळेस एकशे पस्तीस जागा आल्या होत्या. किती जागा आल्या होत्या? पस्तीस. यावेळेस साधारणतः शंभर जागा येण्याची शक्यता आहे, हंड्रेड पोस्टच्या आसपास जागा येतील. शंभर जागा येण्याची आसपास शक्यता आहे. हंड्रेड पोस्ट pmc च्या म्हणजे पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या, म्हणजे अतिशय चांगल्या पोस्ट मानल्या जातात शंभर पोस्ट. ओके, पुणे महानगरपालिकेमध्ये. मग त्याचा वेतन श्रेणी जर बघितला तुम्ही तर अभि स्थापत्य अभियांत्रिकी सेवा श्रेणी तीन, तर त्याचा पगार आहे बेसिक अडतीस हजार सहाशे आणि अप्पर लिमिट आहे एक लाख बावीस हजार भत्ते वगैरे पकडून. पण तुम्ही जर लक्षात घेतलं तर साधारणतः सिक्स्टी थाउजंडच्या आसपास इन हँड सॅलरी तुम्हाला ही तिथे येण्याची शक्यता आहे. साठ हजारच्या आसपास तुम्हाला इन हँड सॅलरी येईल, लक्षात घ्या. मग मागच्या वेळेची शैक्षणिक अर्हता काय होती, मागच्या ऍडबद्दल बोलतो आपण, तर याच्यामध्ये त्यांनी काय दिलं होतं की स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी आणि पदविका, म्हणजेच काय डिप्लोमा आणि डिग्री कशामध्ये, सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये. म्हणजे बाकीचे I T I holder चालणार नाहीत, आर्किटेक्ट चालणार नाही. लाईक केलं नसेल आमच्या युट्यूब चॅनलला लाईक करा आणि इथे तुम्ही कमेंट्स तुमच्या टाकत चला, आपण कमेंटला उत्तर देण्याचं हे घ्या. Z P civil civil engineer असिस्टंटचा result कधी लागेल? लागणार आहे लवकरच. चला, डब्ल्यू आर डी एकशे अडतीस मार्क्स आहेत. ओमकार एकशे बेचाळीस N T B P W D W D W R D civil engineer assistant S C एकशे चव्वेचाळीस. ठीक आहे, सगळे सिलेक्ट होणार, काळजी करू नका. चला पुढे, आता मागे इथे जर बघितलं तर हे डिग्री डिप्लोमा होतो, अनुभव दिला होता अभियांत्रिकी कामाचा तीन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक, म्हणजे थ्री इयर्स ऑफ एक्सपिरियन्स असणं काय होतं तिथे कंपल्सरी होतं. बट आता जर तुम्ही बघितलं कनिष्ठ अभियंता भरती प्रक्रिया सोमवारपासून महानगरपालिकेत तीन वर्षाची अनुभवाची अट, अट रद्द. म्हणजे त्यांनी विक्रम कुमार सरांनी सांगितले की अभियंता तीन वर्ष अट होती पण ती काढून टाकण्यात आलेली आहे, लक्षात घ्या. ही अट त्यांनी एकतीस डिसेंबर दोन हजार संपुष्टात आली आहे, म्हणजे त्यांनी साधारणतः हे आता अट ठेवणार नाही, तीन वर्षाची अट रद्द करण्यात आलेली आहे, लक्षात घ्या. म्हणजे अनुभव त्यांनी आता ठेवलेला नाही. वयोमर्यादा काय असणार आहे तुम्हाला, मिनिमम अठरा, मॅक्सिमम अडोतीस आणि मागासवर्गीय खेळाडू यांना त्रेचाळीस त्रेचाळीस आणि दिव्यांग माजी सैनिक भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त यांना पंचेचाळीस, लक्षात ठेवा age limit. Exam pattern, exam pattern काय असणार आहे, ही एक्झाम I B P S नी घेतली होती मागच्या वेळेची, तर यावेळेची पण I B P such घेण्याची शक्यता आहे, लक्षात ठेवा. तरी अजून त्यांनी डिक्लेअर केलेलं नाही, पण मॅक्सिमम I B P such घेतील नाईन्टी फाईव्ह पर्सेंट. ठीक आहे, बघूयात आपण. मग याचा सिलेबस होता मराठी पंधरा मार्क, इंग्लिश पंधरा क्वेश्चन्स, सामान्य ज्ञान पंधरा क्वेश्चन, बौद्धिक चाचणी पंधरा क्वेश्चन आणि टेक्निकलचे चाळीस क्वेश्चन. चाळीस क्वेश्चन ऐंशी मार्कांना, साठ क्वेश्चन एकशे वीस मार्कांना, म्हणजे एकशे वीस नॉन टेक्निकल आणि ऐंशी मार्क्स टेक्निकल. दोन तासाचा वेळ होता आणि टोटल दोनशे मार्कांची ही एक्झामिनेशन तुमची असणार आहे. लक्षात येतंय? टू हंड्रेड मार्कची एक्झामिनेशन असणार आहे, दोनशे मार्कांची एक्झामिनेशन असणार आहे. ठीक आहे. बघा फीज, फीज त्यांनी एक हजार रुपयेच आहे. लुटा नुसतं पोरांना, हे सगळे लुटतायतच. किती वेळा फीज बद्दल आंदोलन केलं, सगळं हे झालं, बट फीज काय गव्हर्नमेंट कमी करत नाही. आता पहा, डेट ऑफ ऍडव्हर्टाइजमेंट मागच्या वेळची जी होती ती साधारणतः वीस जुलैला आली होती आणि एक्झाम ही तीन दहाला झाली होती. म्हणजे जुलै नंतर बघितलं ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, अडीच महिने, म्हणजे ती वीस तारखेपासून साधारणतः सत्तर दिवसांमध्ये ही एक्झामिनेशन त्यांनी कंडक्ट केली होती. म्हणजेच आपण आत्ताच याच्यात बघितलं तर दोन ते अडीच दिवसा अडीच महिन्यांमध्ये एक्झामिनेशन होण्याची शक्यता आहे. मागच्या सीट्स एकशे पस्तीस होत्या, यावेळच्या सीट्स मात्र हंड्रेडच्या आसपास असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आता पाहूयात आपण कट ऑफ. पहा, म्हणजे इथे जो सिलेबस सिक्स्टी फोर्टीचा आहे तो तुमचा डब्ल्यू सी डी म्हणजे बा Water and Soil Conservation Department W C D आणि याचा सिलेबस बऱ्यापैकी सेम आहे. म्हणजे तुम्ही जे पुस्तक आहेत आपले जिल्हा परिषद, जिल्हा परिषद सिलेबस सगळीकडे, तर हा एक टेक्निकल नॉन टेक्निकल हे पुस्तकं तुम्ही याच्यासाठी पुणे महानगरपालिकेसाठी वापरू शकता. प्लस सगळ्या आतापर्यंतच्या मागच्या पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन सगळ्या एक्झामचे जे पीवाय क्यूज आहेत तर हे टेन थाउजंड एमसीक्यूचं बुक तुम्ही तिथे वापरू शकता. आता आपण कट ऑफ बद्दल बोलणार आहोत आणि कट ऑफ बद्दल बोलणार आहोत. तर मागच्याचा एक्सपिरियन्स असून सुद्धा कट ऑफ पण बघा कट ऑफ किती आला होता ते बघूयात आपण. पण इथे जवळजवळ सगळ्यांनीच एक्झाम दिल्या होत्या बऱ्यापैकी. तर ओपन जनरलच्या सोळा जागा होत्या, एकशे बासष्ट मार्कांचा कट ऑफ होता out of two hundred. Open female एकशे चव्वेचाळीस मार्कांचा कट ऑफ होता, बरोबर आहे. ओपन स्पोर्टचा एकशे छत्तीस, एस सी बघितलं तर मेल एकशे चव्वेचाळीस आणि फिमेल एकशे चौतीस, एस टी एकशे चोवीस, एस टी फिमेल एकशे सोळा, व्हीजे एकशे अठ्ठेचाळीस, व्हीजे फिमेल एकशे अठ्ठावीस, एन टी बी एकशे बेचाळीस एकशे तीस, एन टी सी एकशे बावन्न, लक्षात घ्या, एन टी डी एकशे अठ्ठावन्न, एन टी डी फिमेल एकशे छत्तीस, एस बी सी एकशे पन्नास, ओबीसी एकशे छप्पन्न, त्यानंतर ओबी ईडब्ल्यू एस एकशे अठ्ठावन्न. म्हणजेच जर तुम्ही सगळ्यांचं ॲव्हरेज आउट केलं याचं तर तुम्हाला या वेळेस साधारणतः एकशे सत्तर मार्क्स लागणार आहेत मेल ओपन कुठल्याही मेल कॅन्डिडेट्सला, आणि फिमेल कॅन्डिडेटला एकशे पंचावन्न मार्क लागणार आहेत सिलेक्शनसाठी, काही शंभर जागा आहेत. त्यामुळे एकशे सत्तर मार्क ज्याला पडतील, एकशे सत्तर प्लस, तो मुलगा याच्यामध्ये सिलेक्ट होईल. आणि ज्या मुलीला एकशे पंचावन्न किंवा एकशे साठ जर पकडलं, वन सिक्स्टी, प्लस ज्या मुलींना मार्क पडतील ते याच्यामध्ये सिलेक्ट होण्याचे चान्सेस आहेत. टेक्निकलच्या कुठल्या विषयांना भर द्यायचा आहे तर पहा, building construction material, C P M, F M, geotech, estimation, survey, R C C, environment, irrigation, S O M, transport, prestress, hydrology, mechanics, S A T O S आणि स्टील या सोळा टेक्निकल विषयांना तुम्हाला काय करायचंय, अभ्यास चांगल्या पद्धतीने करायचा आहे. इलेक्ट्रिकलच्या वॅकन्सी बद्दल अजून अपडेट नाही. पहा, पुणे महानगरपालिकेची ऑफलाईन पद्धतीची बॅच आणि ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आपली चालू होत आहे पुण्याला. इन्फिनिटी अकॅडमी मानकरवाडा मोदी गणपती जवळ इथेच आपली बॅच आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ऑनलाईन पद्धती इन्फिनिटी अकॅडमीचा ऍप आहे ज्याला पन्नास हजारापेक्षा जास्त डाउनलोड आहेत, त्याच ऍपवरून परचेस करा, लक्षात घ्या. हा, त्यानंतर तुम्हाला जसं सांगितलं मी कॉम्बो भरती म्हणजे कॉम्बो पुस्तक आहेत जे झेडपी आणि मृद जलसंधारणचे आहेत, सेम पुस्तक आहेत ते तुम्हाला चालणार आहेत. डब्ल्यू सी ला जे बुक्स आहेत तेच इथे तुम्हाला चालतील. प्लस तुम्हाला तीन बुकचा सेट आहे याच्यामध्ये जो तुम्हाला कुठल्याही भरती प्रक्रियेला चालतो. डिप्लोमाचे सेट आहेत, त्याच्यामध्ये सगळे टेक्निकल नॉन टेक्निकल कव्हर झालेले आहेत, तर ते बुकचा सेट सुद्धा तुम्ही सेट ऑफ थ्री बुक्स सगळ्यासाठी वापरू शकता. प्लस प्रॅक्टिस एमसीक्यूचं पुस्तक सुद्धा इथे आपण काढलेलं आहे, ज्याच्यामध्ये T C S I B P S नी कंडक्ट केलेले तीन हजार एमसीक्यूज विथ आन्सर की दिलेला आहे. मी प्रॅक्टिस एमसीक्यूचं बुक सुद्धा तुम्ही काय करू शकता याच्यामध्ये रेफर करू शकता. आणि सगळ्यात गेम चेंजिंग बुक जे आहे की जिथे तुम्हाला हंड्रेड पर्सेंट त्याच्यातून मार्क्स वाढणार आहेत ते म्हणजे टेन थाउजंड एमसीक्यूचं बुक. याच्यामध्ये दोन हजार तेरा पासूनचे सगळे क्वेश्चन पेपर आहेत. प्लस जे यांनी टी सी एसनी I B P एसनी सेंट्रल लेवलला एक्झाम घेतल्यात त्याचे सुद्धा क्वेश्चन पेपर याच्यामध्ये इन्क्लूड आपण के-, केलेले आहेत. हे पुस्तकं तुम्ही W W dot infinity civil academy dot com या वेबसाईटवरून ऑर्डर करू शकता किंवा अमेझॉन फ्लिपकार्टवरती पण अवेलेबल आहेत. प्लस तुमच्या नजीकच्या कुठल्याही बुक स्टोअरला जा महाराष्ट्रात, जिथं स्पर्धा परीक्षांची पुस्तकं मिळतात, महाराष्ट्रभर तुम्हाला जिल्हा लेवलला हे सगळे पुस्तकं तुम्हाला भेटतील. आणि तुमची एक्झाम ही फॉर्म्युला बेस्ड आणि एमसीक्यू बेस्ड असल्यामुळे हे फॉर्म्युला आणि डेफिनेशन शीट्स तुम्ही काय केले पाहिजेत, रेफर केले पाहिजे जास्तीत जास्त, लक्षात ठेवा. त्यानंतर एकशे एक लाख ब्याऐंशी हजार सबस्क्रायबर आहेत आपले, एकोणीसशे व्हिडिओ आहेत. हे इन्फिनिटी अकॅडमीचं चॅनल आहे ओरिजिनल, इथे तुम्ही सबस्क्राईब किंवा लाईक करा. प्लस तुम्हाला जर ऍडमिशनच्या रिलेटेड कुठलीही गोष्ट असेल, स्ट्रीपवरती नंबर येतोयच आहे. प्लस इथं तुम्ही या नंबरला काय करू शकता, मेसेज करू शकता, कॉल करू शकता किंवा या नंबरला कॉल करू शकता. हे दोन आपले ऑफिशियल नंबर आहेत. प्लस तुम्हाला जर कुठली शंका असेल किंवा प्रिपरेशन स्ट्रॅटेजी असेल, सत-, सातत्याने मार्क कमी पडतायत तर तुम्ही इथे मला फ्री काउन्सिलिंगला येऊ शकता.
आणि याच्यासाठी तुम्ही मला या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या पीडब्ल्यूडीचा ज्यावेळेस मी कट ऑफचा व्हिडिओ घेतला त्यानंतर मी सगळ्यांना आवाहन केलं होतं की ज्यांना ज्यांना कमी मार्क पडतायत त्यांनी माझ्याकडे फ्री काउन्सिलिंगला या. तर मला सांगायला अत्यंत आनंद होईल, कमीत कमी चाळीस ते पन्नास मुलं मला आतापर्यंत भेटून गेलेत, चाळीस ते पन्नास मुलं आणि मुली. तर मला आनंद आहे की मागच्या दोन तीन दिवसामध्ये चाळीस ते पन्नास मुलं येऊन स्ट्रॅटेजी डिफाईन करून घेतल्या, त्यानंतर त्यांचं काय चुकतंय, कशा पद्धतीने अभ्यास करतात ते सगळं माझ्याकडून वन टू वन बसून क्लिअर करून घेतलंय. लक्षात घ्या. आता क्वेश्चन पाहूयात आपण. डब्ल्यू आर डी बाबत सांगा सर. डब्ल्यू आर डब्ल्यू आर डीचा अजून इन्फॉर्मेशन नाही आली की सांगतो. झेडपी रिझल्ट लवकरच लागेल. डब्ल्यू आर डी पीडब्ल्यू ची ऑल शिफ्टची आन्सर की टेलिग्राम ग्रुपवर केव्हा येणार आहे? ओके, टाकायला सांगतो मी. डब्ल्यू आर डी आणि पीडब्ल्यूच्या सगळ्या रिस्पॉन्स शीट्स टाकायला सांगतो. झिरो पासून सुरुवात करून यापैकी येणाऱ्या कोणत्याही परीक्षेत यश संपादन करू शकतो का? भाऊ, आता एवढे जेवढे पण मुलं इथे आहेत ना त्यांनी झिरो पासून कधी कधी सुरुवात केलीच आहे. You have to start, कुठून ना कुठून तरी स्टार्ट करावंच लागेल. त्याच्यामुळे तसा विचार नका करू की मी आत्ता सुरू करतोय मग काय होईल, काही नाही, यश मिळेल. डब्ल्यू आर डी आणि पीडब्ल्यू डीच्या ऑल शिफ्टच्या आन्सर की टेलिग्राम ग्रुपवर केव्हा येणार आहेत? जे टाकू, मी टाकतो, आज टाकायला लावतो. चला, एम I D C एक्झामचे update नाही आहे अजून. साक्ष, हा. डब्ल्यू आर डी जेईला डिग्री इलिजिबल आहे का? होईल आता, मला वाटतं की इलिजिबल होईल. पीडब्ल्यू ला जाईल, डब्ल्यू आर डी ला पण होऊन जाईल. चला पुढे एनी क्वेश्चन? चला थांबूयात आपण. विद्यार्थी मित्रांनो, आता पहा पुणे महानगरपालिकेची ऍड आलेली शेवटी सोळा जानेवारीला डिटेलमध्ये ऍडव्हर्टाइजमेंट पब्लिश होईल, पण तुम्हाला अगोदरच म्हणजे आजच नऊ तारखेला म्हणजे तुम्हाला जवळ सात दिवस अगोदरच ऍडव्हर्टाइजमेंटची त्यांनी पेपरला दिलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही अभ्यास आता जोमाने सुरू करायचा आहे. पीडब्ल्यू डी डब्ल्यू आर डी मध्ये कमी W R D C civil engineer assistant, P W D J E civil engineer assistant, नगर परिषद, जेवढ्या काही मान तुम्ही आतापर्यंत एक्झाम दिल्या आणि तिथं जर तुम्हाला अपयश येत असेल तर खचून जायचं कारण नाही. परत चांगल्या पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि जोमाने अभ्यास करायचा आणि त्याच्यामध्ये जर इन्फिनिटी अकॅडमीचा खारीचा वाटा आम्ही निश्चितपणे उचलू. मी आहे, त्याच्यामुळे तुम्ही काय काळजी करायचं कारण नाही. अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेट करा आणि अभ्यास तुमचा कंटिन्युअसली चालू ठेवा, अभ्यासात खंड पडू देऊ नका. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो थांबूयात आपण. Infinity Academy आणि माझ्यावरती जे प्रेम दाखवतात असंच सतत प्रेम आमच्यावरती कायम राहू द्यात. धन्यवाद.